नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, मित्रांनो, सन्मान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपली. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपली. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपली. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑन करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपली. सध्याच्या कंडिशनचा हा जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, तर या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा भविष्यात कापसाच्या भावावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग देशातील बाजारात खरंच कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता 100% संपली का? तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता तुम्हाला समजावून सांगतो उत्तर, ज्याच्यामुळे तुमच्याही लक्षात येईल की कापसाचं बाजारभावाचं गणित, भविष्य आणि समीकरण नक्की या ठिकाणी काय आपल्याला सुचवत आहे.
बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सातत्यानं कापसाचा बाजारभाव 67 पासून 69 सेंटच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तुम्हाला माहिती आहे की 2025 मध्ये कापसाचं उत्पादन हे भरमसाठ आहे आणि म्हणावी तेवढी मागणी या ठिकाणी वाढताना दिसणार नाही. याच्यामुळे 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव हा सातत्यानं दबावात राहणार आणि याच्यामुळे देशातील कापसाच्या भावावरती सुद्धा दबाव दिसणार. देशात सध्या कापसाचा बाजारभाव जो 7000 ते 7300च्या दरम्यान आहे, या 200ची सुधारणा होऊन कापसाचा भाव 7500 पर्यंत आला, आश्चर्य नाही. परंतु भविष्यामध्ये कापसाच्या बाजारभावाचा विचार केला की तो 8000 होईल, 8500 होईल असं काहीही होणार नाही. म्हणजे जर तुर्तास विचार केला तर देशातील कापसाच्या भावातील तेजीची शक्यता ही 100% संपली असं म्हणायला हरकत नाही. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देतो की जास्त काळ वाट न बघता भविष्य उज्ज्वल नाही म्हणून CCIला कापूस विक्री करून मोकळं व्हा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.